मराठी लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिट, गती उतारा सुरू. परिच्छेद. भारतीय अर्थव्यवस्था, आर्थिक विकास यासंबंधी नेहमी चर्चा सुरू असते व ती ऐकायला वाचायला मिळते. ही चर्चा सुरू असताना जपान ह्या अतिशय प्रगत देशाचे नेहमी उदाहरण दिले जाते व त्या देशाने दुसऱ्या महायुद्धात बेचिराख होऊन सुद्धा आपला विकास किती झटपट साधला ह्याची चर्चा नेहमी होत असते. आपण फक्त जपानच्या प्रगतीची चर्चाच करतो, अनुकरण मात्र पाहिजे त्या वेगाने होताना दिसत नाही. नुकताच जपानी संशोधकांनी एक शोध लावला असून त्या शोधामुळे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होणार आहे व तो प्रश्न भारताच्या दृष्टीने, भारतीय शेतकऱ्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. जपानी संशोधकांच्या शोधामुळे कालांतराने कापसाचे पीकच नष्ट होणार की काय अशी शंका मनात येते. जपानी संशोधकांनी नुकताच दुधापासून रेशमी धागा तयार करण्याचा शोध लावला असून ह्या धाग्याने विणलेले कापड आज मोठ्या प्रमाणावर जपानमध्ये तयार होत आहे. हे कापड इतर कापडापेक्षा गुणवत्तेने चांगले असल्याचा दावा जपानी संशोधकांनी केला आहे.
आज जगात भारतातही कृत्रिम धाग्याच्या कापडाची आवड खूप मोठ्या प्रमाणावर दिसून येते. भारतात, विशेषतः महाराष्ट्रात तर ह्या कृत्रिम धाग्याच्या कापडाला विरोध करण्याकरिता आंदोलने झाली. तरीही कृत्रिम धाग्याच्या कापडाची मागणी वाढतेच आहे. आता तर जपानी संशोधकांनी दुधापासून चांगल्या प्रतीच्या रेशमी कापडाची निर्मिती करण्याचे तंत्र शोधले आहे. स्टॉप.